नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्याच्या गावी असलेले गोंदेश्वर हे महादेवाचं मंदिर. भारत सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय सुरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. तर मंडळी, हे मंदिर बाराव्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद यांनी बांधलेले आहे. या मंदिराला चारी बाजूने सुंदर अशी तटबंदी आहे. तटबंदीतून आत जाण्यासाठी असलेल्या प्रवेशद्वारावरती अतिशय विलक्षण असे नक्षीकाम केलेले आहे. प्रवेशद्वारामधून आत गेल्यानंतर समोरच आपल्याला पाच प्रमुख मंदिराचा समूह पाहायला मिळतो. हे मंदिर एकशे पंचवीस फूट बाय पंच्याण्णव फूट इतके आहे. पक्ष्यांच्या नजरेतून जर आपण पाहिले तर हे मंदिर आपल्याला कासवाच्या आकाराचे दिसते. गोंदेश्वर मंदिर हे पाच मुख्य मंदिराचा समूह असल्याने त्याला शिव पंचायतन म्हटले जाते. यातील गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीचे चार उपदिशांना असलेले मंदिरे पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांचे आहेत. या मंदिराला सभामंडप व गाभारा आहे. गर्भगृहावर बांधलेले आकाशाकडे झेपवणारे मंदिराच्या पटाईचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीव कामाने सजवलेले आहे. साधारण बाराव्या शतकाच्या सुरुवातीला बांधलेले दक्षिण शैलीतील सिन्नर येथील पुरातन गोंदेश्वर मंदिर हे स्थापत्यकलेचे उत्तम उदाहरण आहे. मंदिराचे बांधकाम गवळी राजकुमार राजगोविंद यांनी केले आहे. दख्खन पठारावर बांधलेले मंदिर हे साधारण काळ्या पाषाणातील असतात, परंतु या मंदिराचा एक आश्चर्य म्हणजे हे मंदिर गुलाबी वेसिक्युलर खडकापासून बनवलेले आहे.
यामुळे या मंदिराला नैसर्गिक गुलाबी रंग प्राप्त झाला आहे. वेसिक्युलर या खडकाची झीज ही लवकर होते हे मंदिर पाहताना आपल्या प्रकर्षाने लक्षात येते. तसेच त्यावर कोरीव काम करणे हे देखील अवघड असते. तरीही यावर अप्रतिम केलेले कलाकुसर पाहताच राहावे अशीच आहे. या मंदिराचा आराखडा हा अंबरनाथ शिवमंदिराशी मिळता जुळता आहे. या मंदिराच्या गर्भगृहावरती असलेले शिखरावर केलेले नक्षीकाम बघण्यासारखं आहे. गोंदेश्वर मंदिर हे शिवाला समर्पित आहे. या मंदिराला तिन्ही बाजूने मंडप आहे. ते मंदिराचे प्रवेशद्वार म्हणून काम करतात. मंदिरात नगारा शैलीचा शिखर आहे. विस्तृत आणि तपशीलवार कोरीव काम हे गोंदेश्वर मंदिराचे वैशिष्ट्य आहे. तुम्ही प्रवेशद्वार ओलांडताच मंडप नावाच्या अंधाऱ्या सभामंडपात उभे राहता, ज्याला रंगशिला नावाच्या चौकोनी व्यासपीठाभोवती वरपासून खालपर्यंत चार सुंदर नक्षीकाम केलेले खांब आहेत. ही एक अशी जागा आहे जिथे आपल्याला सांत्वन मिळू शकते, देवाशी जोडले जाऊ शकते. तसेच कुशल कारागिरांच्या कलात्मक पराक्रमाची साक्षीदार आहे, ज्यांनी ही वास्तुशिल्प उत्कृष्ट नमुना म्हणून तयार केली. गर्भगृहाच्या आतील भिंती अगदी साध्या आहेत आणि पवित्र खोली अंधारमय आहे. मजल्यावर शिवलिंग आहे. तांब्याचे ड्रिपर शिवलिंगावर लटकलेले आहे. मुख्य मंदिराला उत्तर, दक्षिण आणि पूर्व दिशेने प्रवेशद्वार आहेत आणि या प्रवेशद्वाराच्या दरवाजाच्या चौकटी कोरीव कामाने सुशोभित केलेले आहेत. प्रवेशद्वाराच्या आतील छत विविध देवता, कीर्तिमुख आणि सनातन कथांचे वर्णन करणाऱ्या कथाफलकांनी सजवलेले आहे. गोंदेश्वर मंदिराच्या गर्भगृहाचे प्रवेशद्वार शैव द्वारपाल, कलश, गंगा, यमुना, गणेश, गंधर्व नृत्य आणि वाद्य वाजवणारे आणि वर अनेक देवता यांचा समावेश असलेल्या चार दरवाजांच्या चौकटीने सुशोभित केलेला आहे. सभामंडपातील खांब हे नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिराच्या भिंतीवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत. मंदिरातील शिल्पकाम त्रिमित असून त्यावर पडणाऱ्या परावर्तित प्रकाशाच्या आणि सावलीच्या छटातून मंदिराचे देखणेपण अधिकच उठावदार दिसते. रथसप्तमी निमित्त अनेक भाविक या मंदिरात येऊन सूर्यपूजन करतात.
गोंदेश्वर मंदिराचे खांब अतिशय सुंदर आहे. त्यावरती आपल्याला शिव, पुत्रवल्लभ, हिरण्यकश्यपू वध, कामशिल्प, श्राद्धशिल्प, कामदेव असे अनेक शिल्प त्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक खांबावरती वेगवेगळे नक्षीकाम केलेले आहे. सभा मंडपातील छतावरील नक्षीकाम व त्यावरील शिल्प आपले लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक मंदिराचा प्रवेशद्वार हा शिल्पांनी बहरलेला आहे. मुख्य मंदिराच्या बाजूची मंदिरे ही सूर्य, विष्णू, पार्वती आणि गणेश यांना समर्पित आहे. त्या सर्वांना वेगवेगळे मंडप आहेत. ते योजनेनुसार आयताकृती आहेत. त्यांची रचना मंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी आहे. या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गर्भगृहात देवतेवर अभिषेक केल्यानंतर ते वाहून जाणारे पवित्र जल मंदिराच्या बाहेर सोडले जाते. तिथे मगरीचे तोंड शिल्पित केलेले आहे. बऱ्याच मंदिरात आपल्याला गायीचे तोंड शिल्पित केलेले दिसते आणि त्यातून ते जल बाहेर येते. गोमुखातून आलेले जल हे पवित्र मानले जाते. परंतु हे गोमुख इसवी सनाच्या तेराव्या शतकानंतर दिसू लागते. त्याआधी मकर प्रणाल अर्थात मगरीचे तोंड कोरलेले दिसते आणि ते पवित्र जल मगरीच्या तोंडातून बाहेर पडत असते. मगर हे गंगेचे वाहन आहे. त्याच्या तोंडातून येणारे जल हे गंगाजल हे सांगण्यासाठी मगरीच्या गंगेचे असलेले नाते स्पष्ट करण्यासाठी मखरमुख कोरले जाते. असे मखरमुख इथे आपल्याला पाहायला मिळते. गोंदेश्वर हे मंदिर नाशिक पासून अवघ्या पस्तीस किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच पुण्यापासून एकशे पासष्ट किलोमीटर आणि मुंबईपासून एकशे पंच्याण्णव किलोमीटर अंतर एवढे आहे. पुण्यापासून इथे येण्यासाठी आपल्याला साधारण चार तास लागू शकतात.
गोंदेश्वर मंदिराला रंजक इतिहास आहे. हे गवळी समाजातील प्रिन्स राव गोविंदा यांनी बांधले होते. ते सिन्नरच्या संस्थापकाचे पुत्र होते. मंदिरासाठी त्यांना साधारण दोन लाख रुपये खर्च आलेला आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की हे मंदिर प्रत्यक्षात बाराव्या शतकाच्या सुरुवातीस राज्य करणाऱ्या यादव राजा गोविंद राजाने बांधले होते. ते मंदिर कोणीही बांधले याची पर्वा न करता गोंदेश्वर मंदिर हे दख्खन प्रदेशातील मध्यमयुगीन मंदिराचे सर्वात मोठे, सर्वात परिपूर्ण आणि चांगले जतन केलेले उदाहरण आहे. हे भूमिजा नावाच्या शैलीचे अनुसरण करते, जी त्या काळामध्ये लोकप्रिय होती. देवस्थान आणि त्यासमोरील नंदी मंडप हा एका उंच टेकडीवरती आहे. या नंदीला स्वतंत्र मंडप आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तसेच बाजूला जी बेल आयकन आहे तिला प्रेस करायची विसरू नका, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला मिळेल. तर आता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटूया अशाच एका ऐतिहासिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.